नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कैरीची डाळ चटणीची जी रेसिपी आहे ती बनवणार आहे. चैत्राची चाहूल लागताच ही कैरीची डाळ चटणी आपण बनवतो आणि ही जी कैरी आहे ही आपल्याला उन्हाळ्यातच उपलब्ध असते, त्यामुळे आपण अशी ही चटणी जी आहे ही आपण करून खायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ह्या चटणीची आज ही रेसिपी बघणार आहे आणि खूपच छान आणि चविष्ट अशी ही लागणारी चटणी आज आपण हिचा व्हिडिओ बनवणार आहे. अशा प्रकारे आपण डाळीची चटणी म्हणजे कैरीच्या डाळीची जी चटणी ती बनवणार आहे आणि त्यासाठी आपल्याला एक कैरी लागणार आहे आणि जी कैरी आहे ही मी धुवून घेतली आहे आणि आता हिची आपण साल काढून घेणार आहे. आणि हरभरा डाळ जी आहे ती भिजवलेली हरभरा डाळ आहे. आपण ही जी डाळ आहे ती अर्धा तास अगोदरच मी भिजायला घातलेली होती आणि ती डाळ आता भिजलेली आहे आणि तिथलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण या कैरीचे जे साल आहे ते काढून घेणार आहे आणि कैरीचे साल काढल्यानंतर आपण ती कैरी जी आहे ती किसणीने किसून घेणार आहे. अशा प्रकारे ती किसणीने मी किसून घेतलेली आहे. बघू शकता अशी किसून घेतली आहे आपण. आणि आता ही जी डाळ आहे ती वाटीभर डाळ आहे ती मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याबरोबरच आपण हिरवी मिरची जी आहे ती घालून घेणार आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालणार आहे आणि तुम्ही हिरवी मिरचीची जे कमी जास्त करू शकता, पण हिरवी मिरची जर जास्त टाकली तर ती चव जास्त छान येते आणि तिखट चांगली लागते, म्हणून आपण हिरवी मिरची थोडी जास्त घातली आहे. आलं 1 इंच घातलेलं आहे आपण यामध्ये. आणि अशा प्रकारे आपण ही जी डाळ आहे ती वाटून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे आणि थोडीशी जाडसरच ठेवली, त्याच्यामध्ये थोडीशी डाळसुद्धा दिसते. अशा प्रकारे ही डाळ मी वाटून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही वाटून घेतली आहे, बघू शकता. आणि आता यामध्ये आपण काही साहित्य जे आहे ते घालणार आहे आणि छान लागते ही चटणी. अशी डाळ जर आपण ठेवली थोडीशी संपूर्ण अशी डाळसुद्धा आपण यामध्ये ठेवलेली आहे. आता यामध्ये मी साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, पण टाकली तर चांगलीच लागते, कारण कैरी जी असते ती आंबट असते, त्यामुळे थोडीशी साखर जर घातली तर ती छान लागते, थोडीशी आंबटपणा कमी होतो. आणि आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण दळताना जरी घातली तरी चालते. आता यानंतर आपण हे किसलेले जे कैरी आहे ती आपण यामध्ये टाकून घेणार आहे. आता ही सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही किसलेली जी कैरी आहे ती घातली आहे. संपूर्ण किसलेली कैरी होती ती मी यामध्ये घालून घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही मिक्स करून घ्यायची आहे.
होऊ शकता किती छान असं हे आलं आहे आपली, किती छान अशी दिसते आपली ही चटणी. आणि आता यावर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपण घालून घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. आणि एका साईडला तडका पॅनमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण फोडणी देणार आहे. बघू शकता 1 चमचा मोहरी घातली आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये जिरे घालणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. आता यामध्ये आपण हळदसुद्धा घालायची आहे. हळद घातली आहे, अर्धा चमचा मी हळद घातली, छोटा अर्धा चमचा. आणि एक छोटंसं चिमूटभर असा हिंगसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता यामध्ये आपण थोडासा हिंगसुद्धा घातला आहे आणि लाल मिरच्यासुद्धा, वाळलेली लाल मिरचीसुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. 2 लाल वाळलेले लाल मिरच्या आहेत त्यासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण ही फोडणी जी आहे ती तयार केलेली आहे. आणि आपण आता ह्या चटणीमध्ये ही फोडणी जी तयार केलेली आहे ती टाकणार आहे. छान असा तडका आपल्या ह्या बसला आहे. आणि आता आपण यामध्ये ओतून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा तडका जो आहे तो ओतून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली हळद वगैरे असेल ती हळद सर्व आपल्या चटणीला लागेल. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूपच छान असा कलरसुद्धा आपल्या चटणीला आलेला आहे. असे आपण मिक्स करून घेतले आहे. आता चविष्ट अशी ही चटणी आपली तयारच झाली आहे. आणि खूप झटपट आपली ही चटणी तयार होते, हिला जास्त वेळ लागत नाही. फक्त आपण डाळ भिजण्यासाठीच थोडासा वेळ जास्त लागतो आणि चटणी तयार करायला वेळ जास्त लागत नाही. अशा प्रकारे ही चटणी जी आहे ती तयार केली आहे मी. आणि तुम्हाला जरी ही चटणी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ही जी रेसिपी आहे ही तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.